नमस्कार मंडळी, मी Gokul Sutar जळगावहून आपल्याशी बोलत आहे. आपण एखादी फर्निचर काम घेतो तर ते काम आपल्याला प्रॉफिट व्हावं किंवा आपल्याला चांगला बऱ्यापैकी हा बेनिफिट झाला पाहिजे काम झाल्यावरती, ह्या हेतूने आपण हे पूर्ण काम हे लेबर लावून आपण करत असतो साईटवरती. तर काही जे लोक असतात ज्यांचे आपण कामं घेतो ते लोक विनाकारण आपल्या कामांमध्ये हे काम झाल्यावरती काही ना काही चुका ह्या काढत असतात. तर त्यांचं इंटिमेशन हे आपलं काम चांगलं झालं याच्यापेक्षा तू हे काम असं केलं, असं करायला पाहिजे होतं, हे असं त्यांचं म्हणणं असतं. तर हे का असतं हे मला समजून आलेलं आहे की ते म जेव्हा आपलं काम पूर्ण फायनल होतं, समोरच्या व्यक्तीवरती आपले पैसे निघतात, ते पैसे हे त्यांना जास्त वाटू लागतात नंतर. तर ते पैसे काढायसाठी आपल्याला खूप नंतर प्रयत्न करावा लागतात. आणि काम हे कशा पद्धतीने घेतलं पाहिजे हा प्रत्येक जो कार्पेंटर आहे, कार्पेंटरच्या लाईफचा हा एक हे इश्यू झालेला आहे की काम झाल्यावरती प्रत्येक आपण जे काम घेतो ते काम झाल्यावरती काही ना काही हे मालकाचं आणि कार्पेंटरचं काही ना काही होत असतं. तर ते होऊ नये ह्या हेतूने मी हा व्हिडिओ बनवत आहे की आपण काम कसं ठरवलं पाहिजे साईटवरती, काम कशा पद्धतीने ठरवलं गेलं पाहिजे, किती लेबर चार्जेस, कसं काय काय पर्सेंटेजने काम हे. आता आपल्या जळगाव सिटीमध्ये पर्सेंटेजने काम घेतलं जातं, कोणी तीस टक्क्याने करतं, कोणी पस्तीस टक्क्याने घेतं. तर त्या पद्धतीने काम कसं घेतलं पाहिजे तर त्याबद्दल मी हा व्हिडिओ बनवत आहे. हा पार्ट वन मी बनवत आहे. त्याच्यानंतर मी सेकंड जो पार्ट बनवणार आहे त्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण काम हे कशा पद्धतीने घेतलं गेलं पाहिजे आणि काम ठरवताना मालकाशी आपण का का कोणती पद्धती वापरली गेली पाहिजे ही आपल्याला तिथे जेव्हा आपण काम ठरवायला जातो तेव्हा आपण त्या पद्धतीने काम घेतलं घेतलं पाहिजे, जेणेकरून आपलं काम झाल्यावरती मालक हा आपल्या कामांमध्ये चुका काढणार नाही किंवा आपल्याला जे आपलं लेबर चार्जेस ठरलेलं आहे ते आपल्याला मिळालं पाहिजे. हा हा व्हिडिओ बनवण्यामागचा माझा हेतू आहे. जो पार्ट टू माझा येणार आहे त्या पार्ट टूमध्ये मी लेबर चार्जेस हे कोणत्या पद्धतीने घेतलं गेलं पाहिजे आणि प काम हे कसं ठरवण्यात आलं पाहिजे हे मी त्या पार्ट टूमध्ये पूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. नमस्कार मंडळी, मी माझ्या यूट्यूब चॅनलला पूर्ण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की काम हे कोणत्या पद्धतीने घेतलं घेतलं गेलं पाहिजे. आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ जर आवडला असेल आणि तुम्हाला जर पुढचा व्हिडिओ माझा ऐकायचा असेल तर माझ्या यूट्यूबच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा.